मित्रांसोबत नदीवर पोहण्यासाठी गेला असता तरुण नदीत बुडाला असल्याची घटना देहूरोड येथे घडली. या घटनेत सदर तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटनेनंतर वन्यजीव संरक्षण संस्थेच्या वतीने तीन तास तपास करत मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मावळ देहूरोड थॉमस कॉलनी येथील रोहन रॉय वय वीस वर्ष असे मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. देहूरोड परिसरातील रहिवासी असलेले तीन मित्र गौंजे येथील पवना नदी ठिकाणी पोहण्यासाठी गेले होते. त्यांच्यासोबत याच भागात राहणारा वीस वर्षीय रोहन रॉय हा देखील होता. तिघे मित्र नदीत पोहण्यासाठी उतरले होते. पोहत असताना नदीच्या मधोमध गेले, मात्र पाण्यात पोहत असताना नदीपात्रातील खोलीचा अंदाज न आल्याने पोहता पोहता अचानक रोहन दिसेनासा झाला. सोबत असलेल्या मित्रांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मिळून आला नाही. या घटनेची माहिती शिरगाव परंदवडी पोलीस ठाणे तसेच वन्यजीव संरक्षण संस्था यांना देण्यात आली. यानंतर पोलीस पथकासह पवना नदीच्या ठिकाणी दाखल होत शोधकार्य सुरू केलं. काही तासाच्या शोध मोहिमेनंतर अखेर युवकाचा मृतदेह मिळून आला.